गणेशोत्सवाच्या सुरुवातीपासून आपण Mumbai तील अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमध्ये जातोय आणि Ganpati बाप्पाची मूर्ती, सजावट, आकर्षक देखावे ज्या प्रकारे सादर केले त्याची माहिती आपण घेतोय आणि आपलं महानगर आणि maniniच्या या सगळ्या प्रेक्षकांना दाखवण्याचा आपण प्रयत्न करतोय. आज सकाळपासून आपण खेतवाडीतील बाप्पांचं दर्शन घेतोय. खेतवाडीतील अकरावी गल्लीचं दर्शन घेतल्यानंतर आपण थेट आलोय खंबाटा लेनमध्ये, म्हणजे khetwadicha raja. या खेतवाडीच्या राजामध्ये आपण पाहिलं तर यंदा या मंडळाने Garud Puran जे आहे ते या Ganpati बाप्पासाठी देखावा म्हणून सादर केलेला आहे आणि हा असा सुंदर असा बाप्पा तुम्ही या ठिकाणी या व्हिज्युअल्समध्ये आता सध्या पाहतात. आणि या संपूर्ण देखाव्याबाबत विशेष म्हणजे जर चारी बाजूला जर पाहिलं तर चित्राच्या माध्यमातून देखावा सादर करण्यात आलेला आहे. नेमका हा देखावा कशा प्रकारे सादर करण्यात आलेला आहे, या देखाव्यातून काय सांगायचं, या मंडळाने काय प्रयत्न केला सांगण्याचा, या सगळ्या गोष्टी आपण आता जाणून घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी जर तुम्ही ही सगळी दृश्य पाहिली तर या दृश्यामध्ये आपल्याला चित्राच्या माध्यमातून सादर केलेलं Garud Puran जे आहे ते पाहायला मिळत आहे. आता आपण थेट मंडळाचे कार्यकर्ते त्यांच्याशी बोल बातचीत करणार आहोत आणि बातचीत करत असताना संपूर्ण देखावा नेमका काय प्रकारे सादर केला आहे, नेमकं देखाव्यामध्ये काय आहे, या सगळ्या गोष्टी आपण जे आहे ते जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुमचं माय महानगर लाईव्ह आणि maniniमध्ये स्वागत आहे. बाप्पासाठी तुम्ही यंदा Garud Puran सादर केलेलं आहे, जाणून घ्यायला आवडेल, चित्र सुद्धा रेखाटण्यात आलेली आहे, नेमका काय देखावा आहे?
नेमका यामागे आमचा उद्देश असा आहे की हिंदू संस्कृतीमध्ये जे Garud Puran आहे त्याबद्दल खूप जणांना माहिती नाही, तर ती पहिली गोष्ट ती आम्हाला सर्वांना दाखवायची होती. हिंदू संस्कृतीचं गरुड पुराणाचं महत्त्व जाणून घ्यायचं होतं की आपण सध्या आपण बघतो की लोक पाप करतात, काय कोणाला फसवतात, कोणा महिलांवर अत्याचार होतात, परत विद्यार्थ्यांवर अत्याचार होतात, हल्लीच घटना घडल्या आहेत. त्यानंतर स्वतःच्या आई वडिलांवर सुद्धा अत्याचार करतात. तर ते केल्यानंतर तुम्हाला काय शिक्षा भोगायला लागते हे कोणाला अजून माहिती नाही. आपण फक्त बोलतो की असं होतं तसं होतं, मृत्यूनंतर माणूस नरकात जातो, पण ते हिंदू संस्कृतीमध्ये खास करून गरुड पुराणामध्ये ते दिलेलं आहे की ही पापं केल्यानंतर काय होतं. हे सगळं आम्ही चित्राद्वारे जे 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 मोठे मोठे कलाकार त्यांनी हाताने रेखाटलेले चित्र आहेत. तर ही मृत्यूनंतर काय काय अपराध होतात आणि काय त्यांना शिक्षा दिली जाते हे गरुड पुराणामध्ये दाखवलं आहे. आमच्या मंडळाने हे सादर केलं आहे. ते स्वतः त्या मुलांनी हाताने, विद्यार्थ्याच्या जे जे विद्यार्थी आहेत ते हाताने रेखाटलेली चित्र आहेत की लोकांची फसवणूक केल्याने काय होते, मृत्यूनंतर काय होतं, तुम्हाला नरकात कसं खेचलं जातं, हे फक्त आपण बोलतो. पण हे जेव्हा लोक बघतील, जेव्हा लहान मुलं, आता आम्ही बघतो मंडळात लहान मुलांना घेऊन येतात, त्यांची आई वडील त्यांना सांगतात बघ ही शिक्षा आहे, ही शिक्षा आहे. तर हे खूप मुलांमध्ये रुजवलं गेलं पाहिजे की असं करू नका, आई वडिलांचे अत्याचार केल्यानंतर तुम्हाला काय शिक्षा भोगावी लागते, हे सगळं गरुड पुराणामध्ये दिलेलं आहे.
साधारण Garud Puran म्हटलं की एक छोटी कथा येते त्याच्या मागे जी तुम्ही इथे सादर केली आहे. जाणून घ्यायला आवडेल कुठल्या चित्रापासून कथा सुरू होते आणि कुठल्या चित्राकडे कथा संपते?
चित्रापासून सुरू होते ती ह्या मृत्यू जन्म मृत्यूच्या चक्रापासून कथा सुरू होते की Garud Puran गरुडामध्ये आणि श्री विष्णू भगवानांमध्ये जे संवाद झाला तो मृत्यूचक्र चक्रापासून सुरू झाला. त्यानंतर जर आई वडिलांचा आपण आई वडिलांना जर आपण त्रास दिलो तर काय होतं, ही शिक्षा काय असते, तर त्यांना अक्षरशः पर्वतावरून फेकलं जातं आणि निरपराध लोकांची जी हत्या करतात त्यांना सुद्धा तीच शिक्षा आहे. त्यानंतर भगवान विष्णूंनी सांगितले की पापी लोकांना कसं नरकात खेचलं जातं आणि त्यानंतर मृत्यूनंतर त्या माणसाचं काय होतं हे ग- भगवान विष्णूंनी garudaला सांगितलं. त्यानंतर जर पैशांची तुम्ही फसवणूक केली, एखाद्याला लालच देऊन त्याची फसवणूक केली किंवा लैंगिक अत्याचार केले स्त्रियावर, तर त्यानंतर काय होतं ते अ, तेलाच्या, आपण बोलतो तेलाच्या कढईमध्ये फेकलं जातं मृत्यूनंतर, तर तो एक देखावा तिकडे आम्ही रेखाटला आहे.
साधारणतः हिंदू संस्कृतीमध्ये हे Garud Puran तुम्ही सादर केलेलं आहे. मात्र ज्या प्रकारे आता तो उल्लेख आहे शेवटी पैशांसाठी लोकांना फसवण्याची शिक्षा महाराष्ट्रामध्ये असेल, राज्यामध्ये असेल, अशा बऱ्याच घटना घडत असतात. अत्याचार तर मोठ्या प्रमाणात वाढले, मात्र या सगळ्याची दखल ही अगोदरच हिंदू संस्कृतीमध्ये असेल, गरुड पुराणामध्ये घेण्यात आलेली आहे. मात्र त्याचा कुठेतरी विसर हा लोकांना पडतोय, तो तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला.
बरोबर, घेण्यात आली आहे, दाखवायचं आहे, बरोबर.
मात्र जरी तुम्ही देखावे सादर करत आहात, या सगळ्या घटना डोळ्यासमोर ठेवता मंडळ म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मंडळ म्हणून बघा, अतिशय खूप ब- खराब वाटतं आम्हाला की जे काय चाललंय आताच मुलींच्या बद्दल जे झालं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ते एकदम त्याबद्दल आम्ही दाखवणार होतो. पण त्याबद्दल जर लहान मुलं इकडे येतात तर ते आई वडिलांना विचारतील की हे काय पप्पा, हे काय झालं, तर ते ते टाळायसाठी आम्हाला मग एक इनडायरेक्टली हा घ्यावा लागला देखावा की असं करू नका किंवा झालं तर शिक्षा काय असते ते दाखवायचं होतं. तर शिक्षेचा अर्थ आणि खरोखर लहान मुलांना ते आई वडील इकडे येऊन सांगतात की बघ हे चित्रामध्ये हे दाखवलं, हे चित्रामध्ये ते दाखवलं आहे, असं आम्ही स्वतः इकडे बसताना रात्रीचं वगैरे बघितलेलं आहे.
नक्कीच बाप्पाच्या मागे एक देखावा पाहायला मिळतोय, या सगळ्या संदर्भात काय सांगाल?
ह्या संदर्भात असं आहे की ही मूर्ती अडतीस फुटी सुप्रसिद्ध मूर्तिकार श्री कुणाल पाटील यांनी बनवली आहे. विष्णुरूपी आमचा गणेश बसलेला आहे, तर त्याच्या हातात शंख वगैरे दिलेला आहे आणि एक त्याचा जो मुकुट आहे तो विष्णुरूपी आहे. विष्णू जसा मुकुट घालतो, अलंकार घालतात, तसेच भगवान विष्णूच्या स्वरूपात श्री गणेश बसलेले आहेत. khetwadicha raja खूप आता आजच टाइम्स ऑफ इंडियामध्ये वगैरे त्याचा आलेला आहे लेख, तर खूप प्रसिद्ध होत आहे मूर्ती आमची आता यावर्षी.
नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहिती संदर्भात. तर आपण पाहतोय की नेहमीच हे खेतवाडी म्हटलं की अनेक मोठे मोठे Ganpati आले, उंच उंच गणेश मूर्ती आल्या आणि यामध्ये जर पहिल्यापासूनच जर पाहायला गेलं तर खेतवाडीमध्ये अनेक देखावे असतात, सजावटी असतात, जे बघण्यासाठी अनेक भक्तगण गर्दी करत असतात. केवळ Mumbai त नव्हे तर राज्यभरातून अनेक भक्तगण हे खेतवाडीतील या बारा गणेशोत्सवाच्या ज्या गल्ल्या आहेत त्या बारा गल्ल्या पाहण्यासाठी या ठिकाणी येत असतात. बारा गल्ल्यांमध्ये विविध असे Ganpatiच्या मूर्ती असतात, उंच उंच मूर्ती असतात, देखावे सुद्धा असतात. त्यामुळे हे सगळं पाहण्यासाठी जर आपण पाहायला गेलो तर कुठेतरी ही भक्तांची गर्दी जी असते ही मोठ्या प्रमाणात असते. मात्र काही मंडळ असे असतात की ज्याच्यामध्ये आपल्याला एक विविध असा देखावा पाहायला मिळत होता, ज्याच्यामध्ये हा khetwadicha raja होता, ज्यांनी हिंदू संस्कृतीच्या या देखाव्यासाठी आणि Garud Puran जे आहे ते त्यांनी सांगण्याचा प्रयत्न जो तो या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे अशा सगळ्या गणेशोत्सव मंडळांमध्ये, विविध गणेशोत्सव मंडळ मंडळांमध्ये आपण जाणार आहोत. त्या ठिकाणी Ganpati बाप्पाचा कशा प्रकारे मूर्ती त्या ठिकाणी आहे, सजावट कशा प्रकारे करण्यात आलेली आहे याची सुद्धा आढावा आपण जो घेणार आहोत. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह वैभव पाटील, Mumbai.